नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्र तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण तुळजापूर शहरामध्ये तहसील कार्यालयाच्या समोर शहरातल्या बऱ्याचशा महिला उपोषणाला बसलेल्या आहेत. ते उपोषणाला का बसल्यात, कशासाठी बसल्यात, नेमकं घरकामं सोडून आपला संसार जिथं आहे तिथंच ठेवून तुळजापूरच्या यात्रेकरूला ही जागा मोकळी झाली पाहिजेत म्हणून महिला उपोषणाला बसल्यात. नेमकं काय अडचण आहे, कशामुळे हा प्रश्न सुटत नाही, प्रश्न सोडवण्यासाठी कोण षडयंत्र करत आहे, नेमकं कशा पद्धतीनं राजकारण तुळजापूरमध्ये चालू आहे, कुणाचे हात कुणाखाली गुंतलेले आहेत, या सगळ्या गोष्टीवर आपण आज या बाईटमध्ये बोलणार आहेत. हे यात्रेची जागा मोकळी करावी म्हणून अमोल जाधव नावाचा कार्यकर्ता समाजसेवक म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या पुढे सातत्याने निवेदन दिले, जिल्हाधिकाऱ्याला वेठीस धरलं, संबंधित राज्य करणाऱ्या राज्यकर्त्याला वेठीस धरलं आणि हा प्रश्न आज इथपर्यंत आणला. खरं पाहिलं तर अमोल जाधव हा एकटाच कार्यकर्ता लढत होता. आज तुळजापूर तालुक्यामधून एवढा प्रतिसाद मिळतोय, जिल्ह्यातून प्रतिसाद मिळतोय. हेतू एकच आहे की आई तुळजाभवानीच्या दर्शनाला येणाऱ्या या देशातल्या प्रत्येक माणसाला यात्रेच्या ठिकाणी यात्रेच्या मैदानावर जागा मिळावी, तिथं मुक्काम करण्याची सोय असावी, वेगवेगळ्या सोयी मिळाव्या, या मुद्द्यासाठी अमोल जाधव आणि या ठिकाणी असणाऱ्या तुळजापूरच्या सर्वच महिला तनमनधनाने लढत आहेत. आपण विचारूया, या ठिकाणी माजी नगरसेवक आहेत, भांजी साहेब आहेत, ते सध्या पूर्वी राष्ट्रवादीमध्ये होते, आता काँग्रेसमध्ये आहेत, पण पक्ष बाजूला ठेवून शहर विकासासाठी लढण्यासाठी या महिलांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी उपोषणातच बसलेत आणि पहिल्यापासून लढणारा अमोल जाधव सुद्धा या उपोषणामध्येच आहे. बघूया, विचारूया आपण त्यांना की नेमका हा प्रश्न आलाय कुठपर्यंत आहे. नगरसेवक साहेब, हे माजी नगरसेवक आहेत, नाव सांगा.
मी नागनाथ भाऊ बांजी, माजी नगरसेवक व धाराशिव जिल्हा सांस्कृतिक विभागाचा जिल्हाध्यक्ष आहे. या तुळजापूर शहरामध्ये आई तुळजाभवानीच्या दर्शनासाठी येणारे जे भक्त आहेत हे मोठ्या प्रमाणावर आहेत. पूर्वीची गोष्ट वेगळी होती. पूर्वी कसं होतं, एसट्या होत्या, एसटीनं लोक यायचे, बैलगाडीनं लोक यायचे आणि आपल्या पुजाऱ्यासमोर घरासमोर ती गाडी वगैरे सोडायचे किंवा एसटीने येऊन घरी जायचे. परंतु आता काळ बदललेला आहे. लहान सहान शेतकरी असो किंवा सर्वसामान्य जरी असो तर त्याच्याकडे चारचाकी वाहन झालेलं आहे आणि वाहनाची प्रचंड अशी वाढ झालेली असल्यामुळं प्रत्येक येणारा भक्त जो आहे किंवा जरी एखाद्याकडे वाहन नसेल बी तर तो रेंटवरती म्हणजे भाड्यानं वाहन घेऊन 8-10 लोक अशा पद्धतीने येऊ लागलेत आणि या शहरामध्ये मोठ्या प्रमाणावरती वाहनांची आवक वाढलेली आहे. परंतु त्या मानानं जे कार पार्किंगची व्यवस्था आहे ती अपुरी आहे आणि जे घाटशील रोड किंवा तुमचं ते बोंबला या भागामध्ये म्हणजे आठवडा बाजार या भागामध्ये जे पार्किंग आहेत आणि जे अंबिकाच्या मंडळाच्या बाजूला म्हणजे दुल्या मारुतीच्या मागच्या बाजूला आता ज्या ठिकाणी आमच्या या महिला ज्या उपोषणासाठी बसलेल्या आहेत की या ठिकाणी कार पार्किंग झाली पाहिजे, याच्यासाठी या पूर्वीचे मी ज्यावेळेस नगरसेवक हे होतो त्यावेळेस ठराव झालेला आहे, भूसंपादनसुद्धा झालेलं केलेलं आहे त्या जागेचं. त्या जागेचं जवळजवळ 90-95% काम पूर्ण झालेलं आहे. परंतु काही लोकांनी आपल्या स्वार्थी मतलबी आपल्या हेतुपुरस्पर पद्धतीनं त्या ठिकाणी काहीतरी काळंबेरं करून ती जागा परत त्याचा NA layout वगैरे जे काय तो बदलाबदल करून परत घेतले आणि त्याचे प्लॉट करून विक्री करून त्या ठिकाणी स्वतःची खाजगी पार्किंग केलेली आहे. पण ती जागा तुळजापूर शहरासाठी किंवा तुळजापुरासाठी आरक्षित केलेली असताना सुद्धा आणि या सगळ्या गोष्टीला या नगरपालिकेतील काही तुळजापूर शहरातील ज्यांच्या त्यांच्याशी हितसंबंध गुंतलेले आहेत अशा लोकांनी सहकार्य केलं, परंतु या ठिकाणी पार्किंग होणं हे अतिशय गरजेचं आहे.
या ठिकाणी आमदार राणा जगजितसिंह पाटील एक होतकरू आमदार आहेत असं लोकांमध्ये चर्चेलं जात आहे आणि 160 कोटी रुपये तुळजापूरच्या विकास कामासाठी लावलेले आहेत असंही कळत आहे. मग राणा जगजितसिंह पाटील या यात्रेकरूची जागा मोकळी करण्यासाठी का कमी पडतात? काय नेमकं लागेबांधे काय असतील?
लागेबांधे म्हणजे काय, त्यांच्या पक्षाचेच ते नगरसेवक आहेत.
बर.
राणादादा ज्या पक्षाचे आहेत त्याच पक्षाचे नगराध्यक्ष, सॉरी उपनगराध्यक्ष आणि नगरसेवक, 3 वेळेस नगरसेवक आहेत.
मग आता तुम्ही काँग्रेस आहात, तुमची भूमिका काय असणार आहे मग आता?
नाही नाही, आमची भूमिका, मी इथं पक्षाचा विचार करत नाही.
ठीक आहे, पक्षाचा नाही, आपण ह्या महिला ज्या आहेत महत्वाचा मुद्दा की घरगुती संसारातल्या महिला उपोषणाला बसतात आणि इथले राजकारणी माणसं मूग गिळून गप्प बसतात, याची लाज वाटत नाही का?
या या महिलांचा विचार करू. हो ऐका, तुम्ही जो आता जो प्रश्न मांडलेला आहे, मी आमच्या तिथल्या तरुणांना आताहीच बोललो.
की तुळजापूर शहरातील जे राजकारण आणि समाजकारण करणारे जे तरुण आहेत किंवा जे पुरुष मंडळी आहेत त्यांच्या तोंडात ही मोठी चपराक आहे.
करेक्ट.
कारण का आम्ही ना करते आहोत ही याच्यावरून सिद्ध होतं.
यस.
कारण या महिलांनी जे आज हा विषय जो हातात घेतलेला आहे याच्यासाठी घेतलेला आहे की तुम्ही तुळजापूर शहराचा विकास करू शकत नाही, तुम्ही आता बाजूला सारखा म्हणल्यासारखा हा प्रकार आहे.
बघा, फार महत्वाचा प्रश्न आहे की आई तुळजाभवानीने शिवरायांना स्वराज्य स्थापन करण्यासाठी तलवार दिली. ही महिला तुम्हाला राज्य करण्यासाठी मतदान देतात आणि तुम्ही सारखे गंडव्यासारखे गबसतात, हे राजकारण आहे का?
आता जे तुम्ही सांगितलं की स्त्री शक्ती ही फार मोठी आहे आणि त्यातल्या त्या तुळजापुरात तर त्या स्त्री शक्तीचं वास्तव्य आहे. मग तिथे जिजाऊ असतील, राणी लक्ष्मीबाई असतील, या ज्या मोठमोठ्या तुमच्या अहिल्याबाई होळकर असतील, ही स्त्री शक्ती ही फार मोठी आहे. पण ज्यावेळेस ही स्त्री शक्ती जागी होती त्यावेळेस मोठमोठ्या शक्तींना नामोहरण करते ही बी लक्षात ठेवावं.
आता तुम्हाला एक प्रश्न आहे की जर या महिलांची ताकद म्हणजे आई तुळजाभवानीने शिवरायांना दिलेली तलवार जर माघारी घेतली तर स्वराज्य स्थापन करता आलं नसतं. आज जर तीच आईची एक ती आईचा आदर्श म्हणून या महिलांना जर मतदान देण्याचं नाही ठरवलं तर तुमचं सरकार राहील का, यावर तुमचं मत काय?
मी तुम्हाला सांगितलंय की ज्यावेळेस महिला जागी होते त्यावेळेस मोठमोठे राज्यही जातात आणि राजकारणीही जातात. त्यामुळं महिलांच्या ताकदीचं म्हणजे परीक्षा घेऊ नये असं मला तरी वाटतं.
तुमची काय भूमिका राहणार आहे आता या आंदोलनाच्या बाबतीत?
बिलकुल या महिलांना आमचा 100 नव्हे 1,00,000% पाठिंबा राहील आणि यांच्याबरोबर आणि यांच्या पुढं आम्ही राहू. आणि जोपर्यंत त्या ठिकाणी कार पार्किंग होत नाही तोपर्यंत वेगवेगळ्या पद्धतीनं आणि लोकशाही पद्धतीनं आंदोलनं होत राहतील आणि जोपर्यंत तिथं ते कार पार्किंग होत नाही तोपर्यंत.
आणि ती प्लॉट विकणारे जे मूळ मालक आहे त्याच्यावर गुन्हे नोंद करण्यासाठी आपण काय करणार?
हो, बिलकुल झाले पाहिजे.
तुम्ही काय करणार?
बिलकुल नियमाप्रमाणे जे काय कागदपत्र वगैरे असतील
तुमच्या काँग्रेसच्या लेटर पॅडवर तुम्ही त्यांना पत्र द्या, गुन्हे नोंद करा म्हणून.
बिलकुल बिलकुल आम्ही देणार, सांगणार की आम्ही हेच नाही, आमचा काँग्रेसचा जरी असा कोणता कार्यकर्ता किंवा नगरसेवक कुणी जरी असेल तर तुळजापूर शहराच्या विकासासाठी जर हे आड येत असेल तर आम्ही त्याचीही पर्वा करणार नाही.
तुमचे जिल्हाध्यक्ष धीरज पाटील यांनी आज या उपोषणाला भेट दिली का?
हो, भेट दिली आहे, दिली, हो दिली, बिलकुल बिलकुल.
पत्र दिले का अधिकृत?
या महिलांना विचारा, आले होते का नाही, त्यांनी सांगितलंय.
अमोलजी, हे अमोल जाधव आहेत ज्यांनी हा प्रश्न पेटवण्याचं काम केलं आणि तुळजापूरचा विकास पुढे रेटण्यासाठी कसल्याही प्रकारचं मी राजकारण करणार नाही. मी बरेचशा वेळेस या बाईटमध्ये विचारले, आज तुम्ही राजकारणात शिंदे गटामध्ये शिवसेनेमध्ये गेलात, पण तुमच्याकडे समाज कार्यकर्ता म्हणून लोक बघतात, तो विश्वास तुळजापूरच्या जनतेचा तुमच्यावर राहील का, असा एक प्रश्न केला होता. त्यांनी त्यावेळेस म्हटले होते की जर असं काय घडलं तर मी माझ्या संबंधित अधिकाऱ्यांना पदाधिकाऱ्यांना विचारेन, हा समाजाचा विषय आहे आणि समाजाचा विषय मी पूर्ण करेपर्यंत मी लढत राहणार. तुम्ही मला पाठिंबा द्या अथवा न द्या, पण मी हा प्रश्न शेवटपर्यंत लढणार, अशी भूमिका त्यांनी मांडली होती. अमोलजी, हा तुम्ही प्रश्न हातात घेतला त्यावेळेस तुम्ही एकटंच होतात. आज तुमच्या पाठीमागं तुळजापूरचा पाठिंबा मिळतोय, धाराशिव जिल्ह्याचा पाठिंबा मिळतोय, कर्मचाऱ्याचा पाठिंबा मिळतोय, ज्या कर्मचाऱ्यावर अन्याय होतात ते सुद्धा कर्मचारी तुमच्या बाजूने असतात. तुमचं या उपोषणाच्या बाबतीमध्ये आज काय मत आहे?
तुम्ही जो मुद्दा मांडला आता तो मुद्दा लढताना एकटा होतो, परत थोडे कार्यकर्ते जमा झाले. ज्यावेळेस ह्या बंधू भगिनी आल्या, ज्यावेळेस आम्ही 25 जानेवारीला पहिलं आमरण उपोषण लावलं होतं संभाजी नेपतेच्या माध्यमातून, त्यानंतर ह्यांना कळाल्यानंतर ह्यांनी आले आणि 3 फेब्रुवारीला पहिली तारीख पडली. मग पहिल्या तारखेला ह्यांनी काय आले नाहीत, दुसऱ्या तारखेला ह्यांनी आले. ह्यांना वस्तुस्थिती समोर दिसली, अमोल जाधव खरं बोलतोय का समोरचा खरं बोलतोय. त्यावेळेस त्यांना तहसीलदारांनी पेपर विचारले, पण एकही पेपर अद्यापपर्यंत ते देऊ शकले नाही. ते काय म्हणतात बाहेर आमचं आरक्षण उठलेलं, मग ह्यांचं आरक्षण फक्त यांचे 19 नगरसेवक असताना नगरपालिकेत उठलेलं आहे, हे महाराष्ट्र शासनानं उठवलेलं नाही, हे प्राधिकरणानं आरक्षण उठवलेलं नाही. ह्यांनी कुणाच्या विरोधात बांधलं पाहिजे आरक्षणाच्या? शासनाच्या विरोधात बांधलं पाहिजे. नगरपालिका मालक नाही, आरक्षण भक्तासाठी टाकणारे महाराष्ट्र शासन आहे. हे कैलासवासी माणिकराव दादा खपले ह्यांनी पुढचा भाग्योदयाचा 100 वर्षाचा विचार करून हे यात्रा मैदानासाठी आरक्षण टाकलेलं होतं. आज 15 वर्ष झालं राणा पाटलांची सत्ता आहे नगरपालिकेत. मग दादा विकास बहुमुख म्हणतात, मग दादानी 15 वर्षात काय गोष्टीचा विचार केला नाही. काय जणांनी आंदोलनं केले, काय स्थगित झाली, काय जणांना राजकीय प्रेशर आलं, त्यांनी माघार घेतली. हो, हा विषय आता येणे लेआउट तो ज्यावेळेसपासून प्रॉपर्टी विकतो ह्याला नगरपालिकाच परवाना देते. नगरपालिकेतल्याला मला एक प्रश्न विचारायचा आहे, त्यांच्या खरेद्या काढा, खरेदीवर जर नगर रचनाकारचं येणे लेआउट जर मंजूर असेल तर या उपोषणातून माझी माघार आहे.
राणा दादांचे कार्यकर्ते आलते इथं, आणि त्या कार्यकर्त्यांची भूमिका अशी आहे की राणा दादा 100% काम करतील आणि जोपर्यंत ही काम होणार नाही तोपर्यंत आम्ही या महिलांना पाठिंबा देणार आहे. तुमचा विश्वास आहे काय मुद्द्यावर?
मला माजी नगराध्यक्ष सचिन बायांना मानलेला मी 100% पाठिंबा देतो. बायांनी काय करावं, सर्व महिला समोर बोलवाव्या, जी कागदपत्र आहे ती समोर घ्यावी, राणादादांनी मिटिंग लावावी, त्यात राणादादांनी कलेक्टर साहेबाला बोलवावं, शिवसाहेबाला बोलवावं, डेप्युटी कलेक्टरला. आणि तिथं जर हे कागदपत्र सत्य असतील पूर्ण, आम्ही जे कागदपत्र देणार आहोत त्याच दिवशी 15 दिवसात महाराष्ट्र शासन नाव लावणार का? ज्या जागेवर 2 हेक्टर 63 आरवर महाराष्ट्र शासन नाव लावणार का? आणि झालेलं अतिक्रमण तात्काळ 15 दिवसात काढणार का?
राणादादाला विकासाचा महामेरू म्हणतात तुळजापूरमध्ये बरेचसे लोक, की 5,000, 10,000, 15,000 तरुणांना रोजगार देण्याचा संकल्प राणादादाने आणलाय असं लोक मानतात. मग ही यात्रेची जागा मोकळी करतील असा विश्वास नाही का तुम्हाला?
आम्हाला जोपर्यंत काम पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही विश्वास का ठेवायचा? आतापर्यंत मधुकरराव चव्हाण असतील, मधुकरराव चव्हाण यांनी 3 टर्म ह्या गल्लीला तुळजापूर शहराला असल्याचं आश्वासनं दिलीत, ही विकास करतो ती विकास करतो. काय केला विकास? काय केलं मधुकरराव चव्हाणांनी? विलासराव देशमुखांनी फंड दिला, काय केलं? काय केलं? अहो ड्रेनेज पूर्ण करू शकले नाही. मधुकरराव हे कॅबिनेट मंत्री होते, राणा तर आमदार आहेत. हो, मधुकरराव 15 वर्ष मंत्री होते, प्राधान्यकरणाचे मेन होते. त्यावेळेस गॅडम साहेबाच्या काळात प्राधान्यकरण झालं. प्रत्येक विधानसभेला शहरात एक मधुकररावचं आश्वासन होतं, त्याच्या पलीकडे काय दिलं?
आणि मग राणादादांतर 160 कोटी रुपये तुमच्या मंदिर विकासासाठी दिले आणि विकास करत नाही कसं काय म्हणतात?
अहो, राणा आणले जावा ना, बाहेरच केला ना, चला तुम्हाला दाखवतो. मालबा हॉस्पिटल ते महाद्वार भाविकाला चालता येत नाही. आता जवाहर गल्ली ते
मग 160 कोटी रुपये कुठले?
बाहेरचे येणे प्लॉटिंग मध्ये डेव्हलप झालेला आहे, रोड, नाल्या, गटारी. शहरात काय झालेलं नाही.
तुळजापूरच्या मंदिराचा विकास नाही?
मंदिरातला चालू आहे ना विकास. मंदिरातल्या विकासाला बद्दल आम्हाला काय बोलायचं नाही. आम्हाला जी येणाऱ्या भाविकाची व्यवस्था आहे, हो, भाविकाला जी व्यवस्था लागणार. आज मागा सचिन भाई आज म्हणले 50,000ची संख्या आता लाखावर चालली. उद्याच्याला आता माजी नगरसेवक म्हणले पहिले STनं येत होते, आता काय गाड्या भाड्यानं करतात, काय घरची गाड्या यायला लागलीत. मग आज उद्याच्याला जर 1 लाख गाड्या आल्या, आता सध्याच 5-10 हजार आले तर तुळजापूर ट्रॉफिक जाम होतं 5-7 तास. मग ही यात्रा मैदानी गावाच्या मध्यवर्ती ठिकाणी आहे. दररोज 1 लाख जरी गाडी आली तर 7 एकरमध्ये एक लाईनमध्ये पद्धतशीर गाडी बसू शकते. भाविकाची तिथं पिण्याची पाण्याची सुलभ शौचालयाची व्यवस्था होऊ शकते. तिथून भाविकाला 500 मीटरच्या अंतरावर भाविकांना गाडी लावली की महाद्वार दिसतं.
मग ही यात्रेची जागा मोकळी करण्यासाठी स्थायिक आमदार राणा जगजित सिंह पाटील दुर्लक्ष का करतात? काय कारण?
आता आम्ही पालकमंत्र्यांना पहिल्यांदा कानावर विषय घातला. पालकमंत्र्यांनी भगिनींनी निवेदन दिल्यावर खडे साहेबाला सांगितलं. खडे साहेबांनी सांगितल्यानंतर आमच्या मनात अपेक्षा सगळं नव्हती की पालकमंत्री साहेब 12 तासात विसरतील किंवा 2 दिवसात विसरतील. दुसऱ्या दिवशी आम्ही मंदिरच्या ऑफिसमध्ये मिटिंग चालू असता गेलो तर तिथं स्वतः पालकमंत्री साहेबांनी कलेक्टर आणि तहसीलदारला झापलं, भगिनी जर माझ्यासाठी 9 वाजेपर्यंत वाट बघत थांबत असते तर तो यात्रा मैदानाचा घोळ काय? तर तशी कलेक्टरची बदली झाली, तहसीलदारनं गोल गोल उत्तरं दिली आणि ती विषय दुसरीकडे डायव्हर्ट केला. मग डायव्हर्ट केला, आम्ही परत 124 बघून येताना पालकमंत्री साहेब आले, स्वतः पालकमंत्री साहेब थांबले आणि यात्रा मैदानाचं बघितलं त्यांनी आणि त्यांनी विषय ऐरणीवर घेतलेला आहे. पण ही तहसीलदारच्या चाल ढकलपणा, तारखा घेणं, अहो मला काय म्हणायचं आहे, एखाद्याचा तुम्ही फेर लगेच रद्द करता चुकीचं आहे म्हणून. मग 1998ला आरक्षित झालेली जागा आज तगायतपर्यंत तिथं महाराष्ट्र शासनाचं नाव का आलं नाही?
बरोबर. आता तहसीलदार आणि जिल्हाधिकारी या दोघांच्या हातात हा प्रश्न आहे. जिल्हाधिकारी साहेब आज येतो म्हटले होते मला, काय झालं नेमकं?
येतील ना, काय तर त्यांचं ते रॅलीचं चालू आहे काँग्रेस पक्षाचं, त्याचं निवेदन स्वीकारून येतो म्हणले त्यांनी.
आज तहसीलदारच्या बाबतीमध्ये आता तुमची भूमिका काय राहणार?
तहसीलदारने 1 वर्ष खेळवलंय. आम्ही 25ला आमरण उपोषण केल्यानंतर 3 तारखेला तारखा चालू केल्यात. कारण ज्यावेळेस कलेक्टर साहेबाला संभाजी नेपतेनं रीतसर अर्ज दिला, हे भूखंड कोणी श्रीखंड खाल्लाय ह्याची तपासणी करा आणि गुन्हे दाखल करा, त्यांनी फाईल वर्ग ढवळे साहेबाकडे केली. ढवळे साहेबांनी त्याच्यावर पंच कमिटी नेमली, तहसीलदारी तालुक्याचे अध्यक्ष केले आणि फौजदार, CO, मंडल अधिकारी आणि तलाठी अशी 5 जणांची कमिटी ढवळे साहेबांनी नेमली. मग काय 6 महिने गेले, मग ढवळे साहेबाच्याही लक्षात तो विषय राहिला नाही. मी संभाजी नेपते गेलो विधानसभा इलेक्शन झाल्यानंतर, नकाशा ठेवला, पूर्ण पेपर ठेवले. अरे म्हणले ही तर माझ्याकडे फाईल आलेली आहे, मी याच्यावर समिती गठीत केलेली आहे म्हणले. मग त्यांनी काय केलं, तिथंच तात्काळ बोलवलं त्यांच्या खालच्या अधिकाऱ्याला आणि सांगितलं की हे 8 तारखेपर्यंत ह्या कमिटीला एक आदेश द्या की पूर्ण अहवाल घेऊन माझ्यासमोर हजर राहा. पण आमचं दुर्दैव असं, इमानदार माणूस मिळाला आणि 7 तारखेला त्यांचं निलंबन झालं.
ह्याच्यात ही तहसीलदार आहेत?
आहेत ना तहसीलदार आहेत.
गुन्हेगारमध्ये आहेत का?
गुन्हेगारच म्हणायचं ना. अहो मला सांगा, यात्रा मैदान, अहो तुम्हाला आई तुळजाभवानीचा आशीर्वाद घ्यायची एवढी संधी आहे, एवढं भाविकाचा आशीर्वाद घ्यायची संधी आहे, मग वर्ष झालं तुम्ही फाईल का चेक केली नाही? आम्हालाच नकाशा मागतात, आम्ही फाईलमध्ये नकाशे दिले, सगळे पेपर दिले. 25 तारखेला उपोषणाला आम्ही नकाशे झेरॉक्स काढून दिले त्यांना.
हे आमरण उपोषण आहे. इथं 50 एक महिला आहेत. किती महिला आमरण उपोषण करणार आहेत?
सगळ्याच महिला आहेत आमरण उपोषण.
आता ह्याच्यात जर नाही यश आलं तर पुढचं आंदोलन कसं राहणार?
पुढचं आंदोलन गनिमी का
उठा, कसं राहणार आहे? ह्याच्यात जर यश नाही आला तर कसं राहणार आंदोलन? बोला लवकर.
यापुढे आम्ही तीव्र आंदोलन करणार आहोत, सतत पाठपुरावा करणार आहोत या गोष्टीचा. जोपर्यंत तेथे यात्रा मैदान होणार नाही तोपर्यंत आम्ही सतत पाठपुरावा करत राहणार आहोत.
तुम्ही कुठला पवित्रा घेणार आहेत? ह्याच्यात जर
आम्ही आता गनिमी काव्यानं आम्ही पुढचा पवित्रता घेणार आहोत. आणि आम्हाला एक आता आश्वासित झालेला आहे, पालकमंत्री साहेब लवकरात लवकर यात्रा मैदानासाठी कलेक्टर साहेबाची एक तास मिटिंग लावणार आहेत असं ज्ञानेश्वरजी चौगुले साहेब, माजी आमदार, सध्या मिनी पालकमंत्री ज्ञानेश्वर चौगुले साहेबाचा आत्ताच फोन झाला. अमोल, येत्या अधिवेशनाच्या काळात एक तासभराची यात्रा मैदानाची सविस्तर मिटिंग लावून आपण हा प्रश्न मार्गी लावू.
चला, तुम्ही मोठ्या आवाजात बोला.
यात्रा मैदान झालंच पाहिजे.
जेवले होणे, जेवले होणे,
झालंच पाहिजे.
आज जेवले होणे. हा.
यात्रा मैदान झालंच पाहिजे. शासन नाव दिलंच पाहिजे.
तर यात्रा मैदान जोपर्यंत खाली होणार नाही तोपर्यंत हे उपोषण चालू राहणार आहे. आणि याच्यात जर यश नाही आलं तर गनिमी काव्यानं आंदोलन छेडलं जाईल. मग ते कसं आंदोलन असेल ती आंदोलनकर्त्यालाच माहीत, पण निश्चित तहसीलदारला याचा फटका बसल्याशिवाय राहणार नाही. जिल्हाधिकारी साहेब आणि स्थायिक आमदार राणा जगदीश पाटील साहेब, तुम्ही हा प्रश्न तात्काळ मिटवा, कारण हा प्रश्न जर नाही मिटला तर उद्या तुम्हाला बहुमतानं जो विजय मिळतोय तो विजय कायमचा राहणार नाही. कारण भाविकाच्या जीवावर आई तुळजाभवानीचं हे मंदिर आहे आणि भाविकाच्या जीवावर हा तुळजापूरचा विकास आहे आणि आई तुळजाभवानीच्या आशीर्वादानं तुळजापूर विकास होत आहे. तर तो विकास करण्यासाठी तुम्ही जातीने लक्ष द्यावं असं राणा जगदीश पाटील साहेब तुमच्यावर आता इथल्या आंदोलनकर्त्या समाजसेवक अमोल जाधवचा विश्वास नाही, कारण आतापर्यंत तुम्ही या गोष्टीकडे दुर्लक्ष का केलं? जर तुम्ही सर्वसामान्याच्या मतावर निवडून येत असाल तर सर्वसामान्य लोकांचं काम करणं हे तुमचं पहिलं कर्तव्य आहे. तुम्ही तुमचे कार्यकर्ते सांभाळण्यापेक्षा शहरातले मतदार सांभाळावे अशीच अपेक्षा तुळजापूर तालुक्यातल्या सर्व मतदाराची आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये या मतदाराच्या बाजूचं आणि या मतदाराच्या हिताचं, शहर विकासाचं काम आमदार राणा जगदीश पाटील कशा पद्धतीनं करतील ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा.
लाईक करा आणि समाज हिताचे, तुळजापूरच्या विकासाचे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद तुळजापूरकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.